नमस्कार मित्रांनो, मी आहे Sanjiv आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, लोकशाहीमध्ये निवडणुका होत असतात. सत्तेसाठी नेते मंडळी एकमेकांशी झुंजत असतात. मतदानाची प्रक्रिया सुलभ आणि सोपी व्हावी म्हणून या निवडणुकांसाठी आजकाल मतपत्रिकेऐवजी ईव्हीएमचा वापर केला जातो. पण उमेदवार हरल्यावर या ईव्हीएमलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले जाते. आता आरोपीच्या पिंजऱ्यात उभे असलेले ईव्हीएम मशीन तिची व्यथा सांगत आहे आणि या सगळ्याला उत्तर देत आहे. ईव्हीएमची व्यथा. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. काय बोलू मी आता, जिंकणारे ते गुलाल उधळतात, हरणारे मात्र हरल्याचे खापर माझ्यावरच फोडतात. मला ना भावना ना सत्तेची लालसा, तेच करते मी जे मला शिकवतात. मी फक्त मतं मोजते तरी माझ्यावरच आक्षेप नोंदवतात. प्रक्रिया सुकर व्हावी म्हणून मला मतदानासाठी वापरतात. मी काय तर निर्जीव मशीन, तरी माझा कौल नाकारतात. लोकशाही आहे ना इथे, तरी ते लोकांना विसरतात. सत्तेसाठी विचार सोडून अचानक पक्ष बदलतात. निवडणुकीपूर्वी एकमेकांना खूप साऱ्या शिव्या घालतात, नंतर बहुमत जुळवण्यासाठी एकमेकांच्या गळ्यात गळे घालतात. लोकांची कामे करण्याऐवजी नुसता पैसा उधळतात. मतदान झाले एकदाचे की त्या मतदारांनाच टाळतात. या राजकारण्यांचं खूप पाहिलं, मतदारांना हे गृहीत धरतात. वेडे थोडी आहेत ना ते, द्यायचं त्यांनाच मत देतात. बरं, जिंकल्यावर हे सारे सोयीने माझ्या पाठीशी उभे राहतात, हरणारे मात्र हरल्याचे खापर माझ्यावरच फोडतात. त्यापेक्षा एक विनंती या नेत्यांना, करा ना मनापासून समाजाची सेवा. मतदार राजा खुश होऊन देईल तुम्हालाच मग सत्तेचा मेवा. त्यापेक्षा एक विनंती या नेत्यांना, करा ना मनापासून समाजाची सेवा. मतदार राजा खुश होऊन देईल तुम्हालाच मग सत्तेचा मेवा.
मित्रांनो, ईव्हीएम तर 100% निर्दोष आहे, पण हे ईव्हीएम वापरणाऱ्या निवडणूक आयोगाने मात्र त्याची पारदर्शकता, निस्पृहता आणि निष्पक्षपणा सिद्ध करण्याची गरज नक्कीच आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.